ठिकाणी इतर महाराष्ट्र राज्यातून आलेले सर्व मान्यवर, आपले या ठिकाणी सर्व आलेले कार्यकर्ते, लोणी आणि लोणी परिसरातून, प्रवरा परिसरातून आलेले सर्व कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि या ठिकाणी आलेले आमचे पत्रकार बंधू यांचे पण आभार मानतो. आणि एक सूचना आहे फक्त, आपण महिलांसाठी आणि पुरुषांसाठी या ठिकाणी महिलांसाठी राम मंदिराच्या प्रांगणामध्ये भोजनाची व्यवस्था केलेली आहे, स्नेह भोजनाची. आपण सर्वांनी त्याचा आनंद घेऊन जायचा आहे आणि पुरुषांसाठी म्हसोबा महाराज प्रांगणामध्ये व्यवस्था केलेली आहे. धन्यवाद.
माननीय अध्यक्षांच्या परवानगीनं या कार्यक्रमाची सांगता होत आहे. मनपूर्वक सर्व मान्यवरांचे पुन्हा एकदा धन्यवाद. सर्व उपस्थितांना विनंती आहे की आपणा सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आपण सर्वांनी स्नेहभोजन घेऊनच या ठिकाणाहून प्रस्थान करावं. सुरभी मंगल कार्यालय, म्हसोबा मंदिर परिसर आणि राम मंदिर परिसर.